खोपोली युवा महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आयोजक मुकेश रुपवते यांची विनंती. खोपोली शहर व आसपासच्या परिसरातील स्थानिक कलाकारांना पुढील भविष्यासाठी त्यांना चालना देण्यासाठी गेली 20 वर्ष खोपोली युवा महोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन प्रामाणिकपणे पार पडत आहे. या कार्यक्रमातून अनेक तरुण तरुणींनी आपले भविष्य घडविले व यशस्वी कलाकार म्हणून सर्वत्र ओळखले जात आहेत. अनेक वर्षापासून आयोजित करण्यात येत असलेल्या युवा महोत्सव ह्या वर्षी देखील 24 जानेवारी रोजी जनता विद्यालय खोपोली रंगमंचावर आमदार Mahendra Thorave foundation, helping hand club Khopoli यांच्या मार्फत तसेच स्वर्गीय अमोल जाधव यांच्या स्मरणार्थ आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर समर्थक आयोजक मुकेश रुपवते यांनी आयोजित केला आहे. या महोत्सवाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे स्थानिक कलाकारांना प्रोत्साहन देणे व त्यांना मोठा मंच सादर करून त्यांचे भविष्य घडविणे हे असून शहरातील सर्व जनतेने खोपोली युवा महोत्सव 2025 मध्ये सहभाग घेऊन मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती आयोजक मुकेश रुपवते यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. तसेच येत्या 24 जानेवारी रोजी नागरिकांनी युथ फेस्टिवलचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे शिवसेना नेते अनिल मेंढे यांनी देखील जनतेला आवाहन केले आहे.
आठवतं की 2004 साली जेव्हा छोटंसं रोपटं या शहरामध्ये लावलं तर फॅशन शो हा विचार जरी केला तर आई वडील किंवा शहरातले प्रतिष्ठित लोक माझी मुलगी या स्टेजवर नको असं म्हणत होते आणि अडवत होते. पण आज मी स्वतः बघतोय नगरसेवकांची मुलं आणि मोठ्या मोठ्या सामाजिक आर्थिक क्षेत्रातल्या लोकांची मुलं मला फोन करतात, मुकेश सर हमें चान्स चाहिए, मुकेश सर हमें फॅशन शो में लो. लहान लहान मुलं जर तुम्ही बघितलं ज्यांची क्षमता माझ्याकडे स्टेजवर उभी राहण्याची 15ची आहे, ते 28-29 मुलं आता भरून गेलेली आहेत, लहान मुलं मुली, आणि आणखी कॉल सतत चालू आहेत. आणि जसं जमादार साहेबांनी मला विचारलं की फक्त फॅशन शो हा टार्गेट आहे का, अजिबात नाही. खोपोली युथ फेस्टिवल ही एक वेगळी संकल्पना आहे ज्याच्यामध्ये डान्स, सिंगिंग, फॅशन शो आणि महत्वाचं म्हणजे सामाजिक, आर्थिक आणि राजकीय क्षेत्रात ज्या लोकांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे त्यांचा सत्कार घेणे, त्यांच्या पाठीवरती एक त्यांच्या कामाची थाप देणं, आणि ती थाप देण्यासाठी माझे लाडके आमदार येणारच आहेत, त्यांच्या हस्तेच आपण त्यांना त्या ठिकाणी सत्कार करणार आहोत. नक्कीच आपण 3 दिवस सगळेजण बघत आहोत की शहरामध्ये एक आनंदाचं वातावरण चालू झालेलं आहे आणि हे आनंदाचं वातावरणाचं जर खरं कारण कोण असेल तर आमदारांचा विजय. खोपोलीकरांनी आमदारांना विजय मिळवून दिला आणि आमदार म्हणजे खुल्या मनाने सांगत आहेत की तुम्हाला जे कार्यक्रम राबवायचे मी तुमच्या बरोबर आहे, करत जा. 3 दिवस असं खोपोलीमधलं जे वातावरण तुम्ही पाहिलं रायगड महोत्सवच्या मार्फत, तर खरंच एक आनंदी वातावरण होतं. सगळेजण आपल्या मुलाबाळांसकट कार्यक्रमाला येत होते, आनंद घेत होते. आता राहिला सवाल की खोपोली युथ फेस्टिवलला का रायगडकरांनी, खोपोलीकरांनी यावं, तर ही वेगळी कन्सेप्ट आहे.
यामध्ये कॉस्ट्युम्स रिप्रेझेंट केल्या जातात. यामधून जर तुम्ही बघितलं तर मुलांनी स्वतःला फॅशन इंडस्ट्रीमध्ये, बॉलिवूडमध्ये किंवा मराठी सिरियल्समध्ये जाण्याचे रस्ते खुलत असतात. हा कार्यक्रम स्थानिक कलाकारांचा आहे, स्थानिक कलाकार स्वतःला रिप्रेझेंट करणार. त्यामुळे आपल्या मुलांना, आपल्या मैत्रिणीला, आपल्या नातेवाईकाला बघण्यासाठी आपण त्या ठिकाणी यावं. आणि त्याचबरोबर आमदार साहेबांवरती आपलं सगळ्यांचं प्रेम आहे, एवढं छान इन्व्हेस्टमेंट त्यांनी केलेली आहे, तर या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त लोकांनी आनंद घ्यावा, कारण कार्यक्रम हा निःशुल्क आहे.
ससने जय महाराष्ट्र. मित्रांनो, येत्या 24 तारखेला, 24 जानेवारी रोजी खोपोली शहरामध्ये भव्य दिव्य असा यूथ फेस्टिवल सन्माननीय मुकेशजी रुपवते, आमचे कॉलेज कक्षेचे खोपोली शहराचे प्रमुख आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली जवळजवळ 20 वर्षापासून हा कार्यक्रम या ठिकाणी खोपोली शहरामध्ये होत असतो. ह्या वर्षी त्याचं 21 वर्ष आहे आणि तो भव्य दिव्य असा प्रोग्राम खोपोली शहरामध्ये होणार आहे. हा कार्यक्रम आमदार महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशन मार्फत आणि हेल्पिंग क्लब हँड यांच्या मार्फत तो कार्यक्रम घेतला जाणार आहे आणि खूप छान कार्यक्रम. दरवर्षी याला लाखोचे लोकांची गर्दी असते, मोठ्या प्रमाणावरती तो हॉल गजबजलेला असतो. ह्याही वर्षी तो कार्यक्रम खूप सुंदर पार पाडणार आहे. मुकेशजी यांची खूप त्या पाठीमागे त्यांची मेहनत असते आणि या मेहनतीला चांगलं नक्कीच स्वरूप त्या दिवशी मिळेल. आपल्याला सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाला या. आम्ही त्या कार्यक्रमाला येणार आहोतच, पण सर्व खोपोलीकरांना विनंती आहे की आपण तो कार्यक्रम त्या दिवशी नक्कीच एन्जॉय करण्यासाठी त्या ठिकाणी या. धन्यवाद.